जेवण झालं का सर्वांचं? सोनाली ताई, तू आज झोपली नाहीस का ग? एक number like done. Thank you Sonali ताई. हाय पूनम ताई. हाय मोहिनी. सोनाली ताई पूनम ताईला हाय म्हणत आहे. शीतलताई, मी तुम्हाला बोल बोलले होते की दोन वाजता लाईव्ह घेणार घेणार कोणी नाही आलं आज पण. अ, ताई मला तुमचं ते हेच नाही पडलं, मेसेजच नाही पडला आज पण, काही कळत नाहीये मला. अ, हाय प्रशांत दादा. आहे आहे शीतलताई, आहे प्रशांत दादा. सोनालीताई योगेश योगेश दादाला नमस्कार म्हणत आहे. सोनालीताई, ती माझी छोटी बहीण आहे बरं का, तिचं नाव मोहिनी आहे. योगेश बदर जी I D आहे ना, ती छोट्या मुलीची, छोट्या बहिणीची I D आहे. मोहिनी नाव आहे तिचं. तब्येत थोडीशी तब्येत बिघडली आहे का? अच्छा अच्छा, बर बर बर. दवाखान्यात गेली का ताई? हो प्रशांत दादा, झालं आत्ता जेवण. तुम्ही जेवलात का प्रशांत दादा? सोनाली ताई म्हणते प्रशांत दादा नमस्कार.
अ, सोनाली ताई, तुला पूनमताईचं मेसेज पडतो का ग लाईव्हला आल्यावरती? पूनमताईंचा? प्रशांत दादा, तुम्हाला मेसेज पडतो का?
पप्पा.
मला मेसेजच येत नाहीये त्यांचा.
आवाज बारीक.
ते आज पण लाईव्हला आल्या होत्या वाटतं दोन वाजता. अ, प्रशांत दादाचा मेसेज आला होता, तर प्रशांत दादांच्या लाईव्हला गेले होते मी आज. पण पूनमताईंचा काही मेसेजच नाही आला. अ, प्रशांत दादा, प्लीज जरा मराठीमध्ये बोलता का तुम्ही? अ, सोनाली ताई म्हणत आहे सकाळपासून बाथरूमला पळत आहे. का ग ताई? <laughs> कालच्या तीन भाकरी आलं का लक्षात सोनाली ताई? भाऊजींच्या दोन आणि तुझ्या तीन, हो ना? नाही, पूनमताईचा पण मेसेज पडत नाही लाईव्हचा. हो हो, मला पण नाही पडत. पूनमताई, ऐकताय का तुम्ही? सोनाली ताईला पण तुमचा मेसेज पडत नाहीये आणि मलाही पडत नाहीये तुमचा मेसेज. हाय हाय, स्वागत आहे तुमचं. रशपल दादा, तुमचं स्वागत आहे. असं कसं? पूनमताई म्हणत आहे असं कसं? हो ना, काय मला पण कळत नाहीये. प्रशांत दादा, तुम्हाला काय माहिती आहे का की आम्ही पूनमताईला सब पण केलेलं आहे, कमेंट पण केलेली आहे, तरी पण ताईचा लाईव्हचा मेसेज पडत नाही आम्हाला. मिरचीचा ठेचा ग बाई. अगं सोनाली ताई, कशाला खायचा ग? सोनाली ताई, आता ठीक आहे का तब्येत? पूनमताई विचारत आहे सोनाली ताई तुला, तब्येत ठीक आहे का? प्रशांत दादा म्हणत आहे त्यांनी रिटर्न केलं का? नाही दादा, नाही केलं रिटर्न. हाय सोनू, जेवलीस का? स्वागत आहे.